श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, महिलांनो, माता भगिनींनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, लाडक्या बहिणींना पैसे मिळणार नाहीत का, जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व सरकारी योजना, विद्यार्थी शिष्यवृत्ती, सरकारी नोकरी आणि इतर सर्व शैक्षणिक अपडेट्स या सर्वांची माहिती मिळेल. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी गुगलवर Nana foundation Nana foundation search करा. पीडीएफ फाईलसाठी Nana foundation Telegram account join करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेले आहे. तर बघूयात संपूर्ण वृत्त. तर बघा काय वृत्त आहे. तर लाडकी बहीण योजनेचे दीड हजार रुपये काढून घेऊ. सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. याद्वारे महिलांना प्रत्येक महिन्याला दीड हजार रुपये दिले जाणार आहेत. पण आगामी विधानसभा निवडणुकीत महायुतीला आशीर्वाद दिला नाही तर हे दीड हजार रुपये बँक खात्यातून काढून घेण्याचा इशारा आमदार रवी राणा यांनी दिला आहे. तसंच आमचे सरकार आल्यावर लाडकी बहीण योजनेचे दीड हजारचे तीन हजार करू, त्यासाठी तुमचा आशीर्वाद हवा आहे असे देखील ते म्हणाले. अमरावतीतील एका सोहळ्यात ते बोलत होते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. सरकारमध्ये असलेले आमदार रवी राणा यांनी सांगितलेलं आहे की दीड हजार रुपये आम्ही दिलेले आहेत, पण त्याचा आशीर्वाद आम्हाला तुम्ही दिला पाहिजे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत, अन्यथा आम्ही ते दीड हजार रुपये बँकेतून काढून घेऊ आणि जर आम्ही सरकार आलो तर आम्ही तुम्हाला दीड हजारचे तीन हजार देखील करू, अशा प्रकारचं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं या वृत्ताबद्दल कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. याच प्रकरणासंदर्भात अजित पवारांनी देखील मागच्या वेळेस एक वक्तव्य केलं होतं, अन्यथा लाडकी बहीण योजना बंद पडेल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची तयारी जोरात सुरू आहे, लवकरच सर्वांना पैसे मिळणार आहेत. मात्र त्यातच उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी एक वक्तव्य केलं होतं, त्याची देखील जोरदार चर्चा झाली होती. बहिणींनो, हा दादाचा वादा आहे, लाडकी बहीण योजना सुरू केली आहे, मी असेपर्यंत योजना बंद पडू देणार नाही, पण बहिणींनो आपल्या सरकारने योजना सुरू केली आहे, विधानसभेला तेवढं लक्षात ठेवा, अन्यथा ही योजना बंद पडेल, असे देखील राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलं होतं. यावरून विरोधक सारखं हा चुनावी जुमला आहे अशा प्रकारची टीका करत आहेत. म्हणजे सरकारमध्ये असलेले उपमुख्यमंत्री अजित पवार त्याचप्रमाणे आमदार रवी राणा यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की विधानसभेवर आम्हाला लक्ष ठेवा, अन्यथा ही योजना बंद पडू शकते. आमदार रवी राणांनी एवढं सांगितलं आहे की ते दीड हजार आम्ही परत काढून घेऊ. त्याचप्रमाणे विरोधी पक्षातील विजय वडेट्टीवार यांनी काय सांगितलेलं आहे ते बघा. आम्हाला आशीर्वाद दिला नाही तर लाडक्या बहिणींच्या खात्यातून दीड हजार परत घेण्यात येतील, असं धक्कादायक वक्तव्य आमदार रवी राणा यांनी केलं.
रवी राणांच्या या वक्तव्यावर महाविकास आघाडीने जोरदार पलटवार केला आहे. रवी राणा हे शिंदे फडणवीस आणि अजित पवारांच्या मनातले बोलले आहेत, अशा प्रकारचं वक्तव्य विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हणाले आहेत. रवी राणांचं वक्तव्य महाराष्ट्रातल्या महिलांचा अपमान आहे, त्याबद्दल सरकारने माफी मागावी अशा प्रकारची मागणी विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. ते संभाजीनगरमध्ये बोलत होते. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, खरंच जर महायुतीचं सरकार नाही आलं तर परत हे दीड हजार रुपये कट होतील का, योजना बंद होतील का, अशा बऱ्याच प्रकारच्या प्रश्न तयार झालेले आहेत. कारण जे वक्तव्य केलेलं आहे आमदार रवी राणा यांनी, त्याच्यामुळे महाराष्ट्रात याची चर्चा होत आहे, महिलांमध्ये चिंतेचं वातावरण आहे. आपल्याला काय वाटतं कमेंटमध्ये कमेंट करा. आता विरोधकांनी त्यांनी माफी मागण्याची देखील विनंती केलेली आहे. त्याचप्रमाणे हा महाराष्ट्रातील महिलांचा अपमान आहे, अशा प्रकारचं बेताल वक्तव्य करणं योग्य नाहीये, त्यांनी त्वरित माफी मागावी अशा प्रकारची मागणी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. आपल्याला काय वाटतं, त्यांनी खरंच माफी मागितली पाहिजे का, योजना बंद पडेल का? कमेंटमध्ये नक्की कमेंट करा. परत भेटूयात नवीन अपडेट्स सोबत. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.